आकाशवाणी मुंबई. प्रज्ञा जांभेकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. इस्रोच्या हवामानविषयक उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण. सार्वत्रिक आणि विधानसभा निवडणुकांसाठी निवडणूक आयोग पूर्णपणे तयार असल्याचं मुख्य निवडणूक आयुक्तांचं प्रतिपादन. लोकसभा निवडणुकीत 370 जागा मिळवण्यासाठी पुढचे 100 दिवस झोकून देऊन कार्य करावं, असं प्रधानमंत्र्यांचं भाजप कार्यकर्त्यांना आवाहन. देशाची कृषी निर्यात 2022-23 या आर्थिक वर्षात 26 अब्ज 70 कोटी अमेरिकी डॉलरवर. 58वा ज्ञानपीठ पुरस्कार उर्दूसाठी ज्येष्ठ कवी गुलजार यांना, तर संस्कृतसाठी जगद्गुरू स्वामी रामभद्राचार्य यांना जाहीर. आणि राजकोट क्रिकेट कसोटीत भारताला 322 धावांची आघाडी, यशस्वी जयस्वालचं शतक. निवडणूक रोखेसंदर्भात सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार केंद्रीय निवडणूक आयोग सर्व देणगीदार आणि लाभार्थ्यांचा तपशील वेळेत प्रसिद्ध करेल, असं मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी आज भुवनेश्वर इथं सांगितलं. ओदिशात लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेतल्यानंतर ते पत्रकार परिषदेत बोलत होते. निवडणूक रोख्यांचा तपशील येत्या 13 मार्चपर्यंत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. सार्वत्रिक आणि विधानसभा निवडणुकांसाठी निवडणूक आयोग पूर्णपणे तयार असल्याचं कुमार यांनी सांगितलं. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र किंवा मतपत्रिका यापैकी कशाचा वापर करायचा हा प्रश्न सर्वोच्च न्यायालयात न्यायप्रविष्ट असून न्यायालयाच्या आदेशानुसार आयोग कारवाई करेल, असं त्यांनी एका प्रश्नाच्या उत्तरात सांगितलं. इस्रोनं आज श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून GSLVच्या माध्यमातून आपल्या हवामानविषयक उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण केलं. नॉटी बॉय या टोपण नावानं संबोधल्या जाणाऱ्या प्रक्षेपकाच्या माध्यमातून हे प्रक्षेपण झाल्याची माहिती इस्रोनं दिली. स्वदेश निर्मित क्रायोजेनिक इंजिनच्या मदतीनं बनवलेल्या प्रक्षेपकाच्या माध्यमातून होत असलेलं हे 16वं प्रक्षेपण ठरलं आहे. 2274 किलोग्रॅम वजनाचा हा उपग्रह 3 टप्प्यातल्या विलगीकरणानंतर आपल्या कक्षेत स्थिरावल्याची माहिती इस्रोच्या अधिकाऱ्यांनी दिली. पृथ्वीचा पृष्ठभाग आणि समुद्रात घडणाऱ्या हवामानविषयक बदलांचा अभ्यास करायला या मोहिमेद्वारे मदत होणार आहे. हा पुढच्या आवृत्तीतला उपग्रह असून पृथ्वी विज्ञान मंत्रालयाच्या सर्व विभागांच्या सांघिक प्रयत्नामुळे हे प्रक्षेपण यशस्वी झाल्याचं इस्रोचे अध्यक्ष सोमनाथ यांनी सांगितलं.
आगामी लोकसभा निवडणुकीत 370 जागा जिंकण्यासाठी आगामी 100 दिवस स्वतःला झोकून द्यावं असं आवाहन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी भाजपा कार्यकर्त्यांना केलं आहे. पक्षाचे सरचिटणीस विनोद तावडे यांनी ही माहिती दिली. नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथं सुरू असलेल्या भाजपाच्या 2 दिवसीय राष्ट्रीय अधिवेशनाचं उद्घाटन मोदी आणि भाजपा अध्यक्ष JP Nadda यांनी भारत मंडपम इथं पक्षाचा ध्वज फडकावून केलं. 370 जागा जिंकण्याचं लक्ष्य ही संख्या नसून देशासाठी बलिदान देणाऱ्या विचारवंत श्यामाप्रसाद मुखर्जी यांना श्रद्धांजली असेल असं प्रधानमंत्र्यांनी अधोरेखित केलं. गरीब कल्याणशी संबंधित विकासकामं आणि उपक्रमांवर भाजपा लोकसभा निवडणुकीत उतरेल असंही ते म्हणाले. या अधिवेशनात केंद्रीय मंत्री, पक्षशासित राज्यांचे मुख्यमंत्री, राज्यमंत्री, राष्ट्रीय आणि प्रदेश पदाधिकारी, खासदार आणि आमदारांसह सुमारे 11,500 प्रतिनिधी सहभागी आहेत. केंद्र सरकारच्या विविध योजना सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी निघालेल्या विकसित भारत संकल्प यात्रेचा दुसरा टप्पा राज्यात सुरू आहे. रत्नागिरी जिल्ह्यात रमाई आवास योजनेचे लाभार्थी विजयकुमार सावंत यांनी सांगितलं.
रमाई आवास योजनेअंतर्गत मला घरकुलाचा लाभ मिळाला. मी जो पूर्वीचा बेघर होतो तो आता माझं स्वतःच्या नावचं स्वतंत्र असं घर सरकारी योजनेअंतर्गत रमाई आवास योजनेअंतर्गत घर पूर्ण होऊन आता मी त्या घरामध्ये आनंदाने राहतो.
शेती आणि मातीशी आपली नाळ जुळली असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. ते आज कोल्हापूर इथं शिवसेनेच्या महाअधिवेशनात बोलत होते. आपण मुख्यमंत्री झाल्यापासून राज्यात 3 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक आणल्याचं त्यांनी सांगितलं. आपल्या व्याख्येत सीएम म्हणजे चीफ मिनिस्टर नाही तर कॉमन मॅन असल्याचं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. मराठ्यांच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी सुरू केलेल्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातल्या मौजे चंदन सावरगाव इथं आज सकाळी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामुळे केज अंबेजोगाई या मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूला 2 किलोमीटरपेक्षाही लांब वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी नाशिक जिल्ह्यात ओझर जकात नाका इथं आज सकाळी मराठा आंदोलकांनी रास्ता रोको केलं. यात मोठ्या संख्येनं आंदोलक सहभागी झाले होते. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत.
स्वातंत्र्य प्राप्तीचा अमृतकाळ, प्रगती, विकास आणि समृद्धीचा साक्षीदार.
या प्रवासाच्या पाऊलखुणा दाखवणारा विशेष कार्यक्रम
भारत विकास डायरी.
आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागाची प्रस्तुती.
भारत विकास डायरी.
श्रोते हो, येत्या सोमवारपासून संध्याकाळी 5 ते 5:30 या वेळेत आकाशवाणीच्या अस्मिता वाहिनीवर
Bharat Vikas diary news on AIR या ॲपवर, मुंबई एअर न्यूज या यूट्यूब चॅनलवर आणि आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्टवरही उपलब्ध.
अवश्य ऐका भारत विकास डायरी.
भारत विकास डायरी.
अपेडा अर्थात कृषी आणि प्रक्रियाकृत अन्न उत्पादन निर्यात विकास प्राधिकरणानं भारताची कृषी निर्यात 1987-88 या आर्थिक वर्षातल्या 60 कोटी अमेरिकी डॉलरवरून 2022-23 या आर्थिक वर्षात 26 अब्ज 70 कोटी अमेरिकी डॉलरवर नेली आहे. कृषी निर्यातीत 12% वार्षिक चक्रवाढ व्याज दरानं वाढ झाली आहे. एप्रिल ते डिसेंबर 2023 या कालावधीत अपेडाच्या धोरणात्मक निर्णयांमुळे 23 पैकी 18 प्रमुख वस्तूंच्या निर्यातीत वाढ निदर्शनास आली आहे. ताज्या फळांच्या निर्यातीत 29% एवढी वाढ झाली असून प्रक्रियाकृत भाज्या, बासमती तांदूळ आणि ताज्या भाज्यांच्या निर्यातीत 19% तर त्याच्या प्रमाणात 11 टक्क्यांनी वाढ झाली आहे. 2023 या वर्षासाठीचा ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर झाला आहे. यंदा संस्कृतसाठी जगद्गुरू रामभद्राचार्य यांना तर उर्दूसाठी ज्येष्ठ कवी गुलजार यांची निवड पुरस्कारासाठी झाली आहे. हा 58वा ज्ञानपीठ पुरस्कार आहे. लहानपणीच चर्मचक्षू गमावलेले जगद्गुरू स्वामी रामभद्राचार्य रामायण आणि भागवत कथाकार म्हणून प्रसिद्ध आहेत. उर्दू आणि हिंदीमधून विपुल काव्य आणि गद्यलेखन करणारे गुलजार हिंदी चित्रपटसृष्टीत दिग्दर्शक आणि गीतकार म्हणून लोकप्रिय आहेत. राजकोटमध्ये इंग्लंडविरुद्ध सुरू असलेल्या तिसऱ्या कसोटी क्रिकेट सामन्याच्या तिसऱ्या दिवसअखेर भारतानं आपल्या दुसऱ्या डावात 2 बाद 196 धावा केल्या आहेत. पहिल्या डावातल्या 126 धावांच्या महत्त्वपूर्ण आघाडीसह भारताकडे आता एकूण 322 धावांची आघाडी असून सामन्याचे 2 दिवस अद्याप बाकी आहेत. सलामीवीर यशस्वी जयस्वाल 104 धावांवर निवृत्त झाला असून शुभमन गिल 65 धावांवर नाबाद आहे. त्याआधी इंग्लंडचा दुसऱ्या दिवसअखेर 2 बाद 207 अशा सुस्थितीत असणारा डाव भारतीय गोलंदाजांच्या अचूक गोलंदाजीमुळे तिसऱ्या दिवशी 319 धावांवर आटोपला. खेलो इंडिया विद्यापीठ क्रीडा स्पर्धा आज गुवाहाटीच्या क्रीडा संकुलात सुरू झाली. या स्पर्धेचं औपचारिक उद्घाटन येत्या 19 तारखेला होणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तर माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग ठाकूर हे त्यासाठी प्रत्यक्ष गुवाहाटीला जाणार आहेत. आज पहिल्या दिवशी पुरुष आणि महिला गटातले कबड्डीचे साखळी सामने सुरू झाले. विविध विद्यापीठांचे 16 कबड्डी संघ यात सहभागी झाले आहेत. या स्पर्धेत एकूण 20 क्रीडा प्रकारांचा समावेश असून त्यातल्या 16 प्रकारातले सामने गुवाहाटीत तर उर्वरित सामने ईशान्य भारतात होणार आहेत. 11 दिवसात 7 शहरात 18 ठिकाणी ही स्पर्धा होणार आहे. त्यात 4,500 खेळाडू सहभागी होणार आहेत.
मलेशियात सुरू असलेल्या आशिया सांघिक विजेतेपद बॅडमिंटन स्पर्धेत जपानचा पराभव करून भारतीय महिला संघानं अंतिम फेरीत धडक मारली आहे. भारतानं उपांत्य सामन्यात जपानवर 3-2 असा विजय मिळवत रौप्य पदक निश्चित केलं आहे. भारताचा अंतिम सामना उद्या भारतीय प्रमाणवेळेनुसार सकाळी 7:30 वाजता सिलंगौर इथं होईल. ठळक बातम्या पुन्हा एकदा. इस्रोच्या हवामानविषयक उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण. सार्वत्रिक आणि विधानसभा निवडणुकांसाठी निवडणूक आयोग पूर्णपणे तयार असल्याचं मुख्य निवडणूक आयुक्तांचं प्रतिपादन. लोकसभा निवडणुकीत 370 जागा मिळवण्यासाठी पुढचे 100 दिवस झोकून देऊन कार्य करावं असं प्रधानमंत्र्यांचं भाजपा कार्यकर्त्यांना आवाहन. देशाची कृषी निर्यात 2022-23 या आर्थिक वर्षात 26 अब्ज 70 कोटी अमेरिकी डॉलरवर. 58वा ज्ञानपीठ पुरस्कार उर्दूसाठी ज्येष्ठ कवी गुलजार यांना तर संस्कृतसाठी जगद्गुरू स्वामी रामभद्राचार्य यांना जाहीर. आणि राजकोट क्रिकेट कसोटीत भारताला 322 धावांची आघाडी, यशस्वी जयस्वालचं शतक. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.